आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
नारायणगाव मार्गावरील धोकादायक टर्नवर धोलवड फाटा इथं कार व पिकअपच्या अपघातात शालेय चिमुकल्यांसह त्यांचे पालक असे पाच गंभीर तर पंधरा किरकोळ जखमी झालेत. ओतूर तालुका जुन्नर येथील पोलीस ठाण्याच्या हद्दीत ओतूर ओझर मार्गे नारायणगाव मार्गावर धोलवड फाटा इथं कार व पिकअपच्या अपघातात पाच गंभीर तर पंधरा किरकोळ जखमी झाले असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांनी दिली आहे. या अपघातात पिकअपमधील चालक अरविंद बबनराव हंडे वयवर्ष पंचावन्न, सुधीर जगन सस्ते वयवर्ष बेचाळीस, दोघे राहणार पिंपळगाव जोगा, तालुका जुन्नर, ईश्वरी बोकड वयवर्ष आठ, यश घाडगे वयवर्ष सात, सार्थक साळवे वयवर्ष आठ, ऋषी भले वयवर्ष आठ, कुणाल लोहकरे वयवर्ष सात, सर्वेश बोकड वयवर्ष सात, श्रेया धोत्रे वयवर्ष आठ, शिवांश सस्ते वयवर्ष आठ, आदित्य तळपे वयवर्ष नऊ, मीना लोहकरे वयवर्ष तेवीस, प्रकाश साळवे वयवर्ष एकोणचाळीस, विठ्ठल गाडगे वयवर्ष सत्तर, कल्पना धोत्रे वयवर्ष पन्नास, सर्व राहणार आळू, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे असे आहेत. कारमधील चालक हर्ष शहा वयवर्ष चोवीस, राहणार आदिनाथ सोसायटी पुणे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, ऋग्वेद पुसतकर वयवर्ष बावीस, तालुका पुणे, हिमांशू पांडे राहणार नरे पुणे, सूरज मोरे वयवर्ष सव्वीस, राहणार धनकवडी पुणे, प्रतीक दुनगुले पूर्ण नाव माहीत नाही, राहणार पुणे असं आहेत. शुक्रवारी सकाळी साडेनऊ वाजेच्या दरम्यान ओतूर ओझर मार्गे नारायणगाव मार्गावर धोलवड फाट्याजवळ ओतूर बाजूकडून नारायणगाव बाजूकडे जाणारी पिकअप गाडी व नारायणगाव बाजूकडून ओतूर बाजूकडे येणारी फियाट कार यांची समोरासमोर धडक होऊन अपघात झाला. सदर अपघातातील पिकअपमध्ये शाळेतील विद्यार्थी व पालक हे खोडद इथं शालेय शैक्षणिक साहित्य वाटपाच्या कार्यक्रमाकरता जात असताना हा अपघात झाला. दरम्यान नेमके असे विद्यार्थी व पालकांना धोकादायक वाहनांमधून का व कुणी प्रवास करण्यास भाग पाडलं याची गंभीर चौकशी होऊन शाळा प्रशासनावर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी जोर धरतीये. जखमींना पोलिसांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीनं ओतूर येथील मनोज सुतार यांच्या निरामय हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलंय. त्यानंतर दोन गंभीर जखमी रुग्णांना पुढील उपचारासाठी पुणे इथं तर एकाला आळेफाटा व दुसऱ्याला नारायणगाव इथं उपचारासाठी पाठवण्यात आलंय. सदर अपघात ठिकाणावरील अपघातग्रस्त वाहनं ओतूर पोलिसांनी रस्त्यामधून बाजूला काढून वाहतूक सुरळीत सुरू केली आहे.